उत्तर महाराष्ट्रामध्ये थंडीची लाट आलेली आहे. Nashik मध्ये सर्वात कमी तापमानाची नोंद झालेली आहे. निफाडमध्ये पारा आठ अंशांवर घसरलाय. इतर भागातही थंडी वाढण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. उत्तर महाराष्ट्रात थंडीची लाट आलेली आहे. Nashik चा Nashik च्या निफाडमध्ये सर्वात कमी तापमानाची नोंद झाली आहे. निफाडमध्ये पारा दोन आठ अंशांपर्यंत खाली आलाय. हुडहुडी वाढल्यानं नागरिक चहाच्या दुकानांवर गर्दी करताना दिसत आहेत. याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी सुदर्शन खिल्लारे यांनी.
हवामान विभागाने Nashik ला तीन दिवसांचा थंडीचा येलो अलर्ट दिलेला आहे. त्या पार्श्वभूमीवर Nashik मध्ये ग्रामीण भागात विशेष करून थंडीचं प्रमाण वाढलेलं आहे. Nifad असेल, चांदवड, येवला, सिन्नर या भागांमध्ये थंडी कडाक्याची पडली आहे आणि त्यामुळेच चहाच्या दुकानांवर जे आहे प्रामुख्याने आपल्याला गर्दी पाहायला मिळते. चहाच्या दुकानांवर जे नागरिक आहेत सकाळचा व्यायाम करून चहाचा पहिला आस्वाद घेताना आपल्याला दिसत आहे. आणि या थंडीमध्ये व्यायाम असेल, शारीरिक कसरती असतील, धावणे असेल, अशा अनेक ऍक्टिव्हिटी नागरिकांकडनं केल्या जात आहेत. खरं तर हा डॉक्टरांचा ग्रुप आहे आणि या ठिकाणी आता हे डॉक्टर मंडळी सर्व आहेत. थंडीमध्ये आपण चहा घेताय, काय थंडीचा परिणाम आपल्या याच्यावर होणार आहे बघायला मिळतोय?
मागील काही दिवसामध्ये थंडीचं प्रमाण अतिशय वाढलेलं आहे. तसंच आपलं Nashik जिल्ह्यामध्ये कमीत कमी सात अंशापर्यंत हे कमी झालेलं आहे. तर सर्वांना मी आवाहन करतो की थंडीची सर्वांनी काळजी घ्या, निरोगी राहा व लहान मुलांची पण याबरोबर काळजी घ्या. धन्यवाद.
आणखी काही डॉक्टर्स आपल्या सोबत आहेत. चहा पितायत, चहा आरोग्यासाठी चांगला आहे की कसं आहे?
चहा एक पेय म्हणून सकाळी ऑकेजनली घेण्याला काही हरकत नाहीये आणि थंडीचा आनंद घेण्यासाठी ते सोयीस्कर पडतं. आणि त्यातल्या त्यात आमचा संपूर्ण जो ग्रुप आहे तो रात्रीच्या बैठकींपेक्षा सकाळच्या उठवण्यावरती अवलंबून आहे जास्तीत जास्त.
चहा तर तसा आरोग्याला चांगला नाही असं बोललं जातं, मात्र थंडीमध्ये चहाला विशेष करून मागणी असते आणि त्यामुळेच ही गर्दी आपल्याला पाहायला मिळते. Sudarshan Khillare, Zee Media, Yeola, Nashik.
Zee चोवीस तास.